आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विठुरायाचीवाडी सोसायटीवर स्वर्गीय आर.आर. आबा पाटील पॅनलची सत्ता येणार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अर्जुन गेंड यांना विश्वास. विठुरायाची वाडी गावातील श्री विठ्ठल विकास सोसायटीवर स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनलची आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाची सत्ता येणार असा विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड, जालिंदर करांडे, मधुकर दोडमिसे यांनी व्यक्त केला आहे. विठुरायाची वाडी तालुका कवठे महांकाळ या गावातील विठ्ठल विकास सहकारी सेवा संस्था मर्यादित विठुरायाची वाडी या संस्थेच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी अतिशय उत्साहाने सुरू आहे. यामध्ये आमदार रोहितदादा पाटील, माजी आमदार सुमनताई आर.आर. आबा पाटील, sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनल सोसायटीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या हितासाठी उभे करण्यात आले आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी परिवर्तन पॅनल निवडणूक लढवित आहे. आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनलमधून 13 उमेदवार उभे करण्यात आले असून त्यांचे चिन्ह नारळ आहे. सोसायटीमधील शेतकरी सभासद बांधवांनी आमच्या शेतकरी परिवर्तन पॅनलवर विश्वास दाखविलेला असून सोसायटीवर स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनलची सत्ता येणार असा विश्वास अर्जुन गेंड, जालिंदर करांडे, मधुकर दोडमिसे यांनी व्यक्त केलेला आहे. स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनल सोसायटीवर सत्ता आणण्यासाठी गावातील प्रत्येक वस्तीवर जाऊन सभासदांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, सोसायटीच्या प्रगतीसाठी प्रचार करण्यात येत आहे. यावेळी उज्ज्वला करांडे, महादेव करांडे, भीमराव खिलारे, बाळकृष्ण राणोजी खोत, बाळकृष्ण सिद्धराम खोत, महेश तेली, भगवान दोडमिसे, परसराम माळी, सिद्धराम खैरावकर, चांगुनाबाई आटपाडकर, शारदा नरडे, रघुनाथ चव्हाण, शंकर महारनूर या उमेदवारांसह शेतकरी सभासद बांधव मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झालेले आहेत. यावेळी राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष अर्जुन गेंड, जालिंदर करांडे, मधुकर दोडमिसे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
Shri Vitthal विकास sosayti विठुरायाचीवाडी पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीसाठी स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनेल सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर देशातील सर्वात तरुण आमदार रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि सुरेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे लाहोर अण्णा पाटील या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय आर आर आबा पाटील शेतकरी परिवर्तन पॅनेल आपण उभा केलेला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांना वेळोवेळी शेतीमध्ये बी बियाणे असू देत, खते असू देत, हे मिळावेत. या अगोदर ह्या सर्व गोष्टी यांना मिळालेल्या नाहीत. शेतकऱ्यांच्या हितासाठी ही संस्था उभा केली, परंतु त्याचे कोणतेही फायदे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. म्हणून रोहितदादांनी खाली आपल्याला सांगितलंय की बाबांनो, शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला बी बियाणे पोच करण्यासाठी आपल्याला खत दुकान असू देत, वेगवेगळ्या शासनाच्या योजना असू देत, या योजना आपल्याला पोचवायच्या आहेत. आज खासदार आपला आहे, आमदार आपला आहे, विठुरायवाडी गावामध्ये सरपंच सुद्धा आबांच्या विचारांचा आहे. मग ह्या विचारांचा असताना ही sosayti सुद्धा रोहितदादांच्या विचारांची आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला काय करायचं, ह्या स्वर्गीय आर आर आबा शेतकरी परिवर्तन पॅनेलला आपण सर्वांनी काय करायचं आहे, मतदान करायचं आहे आणि नारळ या चिन्हासमोर मतदान करून भरघोस मताने या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्यायचं आहे, एवढी तुम्हा सर्वांना विनंती करतो. ही निवडणूक आहे ती निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आहे. शेतकऱ्यांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी यावेळेला परिवर्तन करायचं डोक्यात ठेवलेलं आहे. सोसायटीमध्ये निधी शिल्लक असताना स्वतःच्या हक्काची इमारत सुद्धा यांनी केलेली नाही. स्वतःच्या हक्काची इमारत परिवर्तन नक्कीच होणार आहे, परंतु आपलं पॅनेल निवडून आलेल्या आपण प्रथम स्वतःची इमारत करतोय, त्यानंतर खत दुकान असू दे, बी बियाणे असू दे, नंतर यामध्ये भाग भांडवल वाढवून शेतकऱ्यांच्या अनेक योजना आपल्याला कशा राबवता येतील, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना शासनाचा निधी, शासनाची मदत कशी होईल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. आणि आपलं हे पॅनेल शेतकऱ्यांनी स्वतःमध्ये हातात घेतलेलं आहे की परिवर्तन झालंच पाहिजे, यासाठी सर्वांनी एक घोषणा देऊया की बाबा परिवर्तन झालंच पाहिजे.
आज आपल्या विठुरायाच्या वाडीत श्री विठ्ठल विकास सोसायटीची निवडणूक लागलेली आहे. तरी या विठ्ठल विकास सोसायटीच्या आर आर पाटील, स्वर्गीय आर आर आबा पाटील परिवर्तन पॅनेल आपण लावलेला आहे. तर आज बरेच वर्ष झालं विरोधकांची सत्ता आहे, तर आबांच्या आणि रोहितदादांच्या या विचारानं लोक भारावून आम्ही तर कार्यकर्ते म्हणून नेटान लागलोच आहोत. तर जसं आमदारकीला जसं लोकांनी परिवर्तन घडवलं, तोच उत्साह लोकांचा ह्या विकास सोसायटीच्या माध्यमातून दिसून येत आहे. तर आपल्या ह्या <clears throat> पॅनेलचं चिन्ह आहे नारळ. तर 13 उमेदवार आहेत, तर 13 उमेदवारांना प्रत्येकी उमेदवारांना 13 शिक्के मारायचे आहेत आणि परिवर्तन स्वर्गीय आर आर आबा पाटील परिवर्तन पॅनेल भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. तरी हा लोकांचा उत्साह हा विजयातच रूपांतर होणार आहे आणि ही कार्यकर्त्यांच्या पेक्षा मतदारांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि लोक प्रचारात आणि परिवर्तनाच्या लाटेत सामील झालेले आहेत. तरी जास्तीत जास्त मतानं लोकांनी निवडून द्यावं आणि जास्तीत जास्त मतांना निवडून द्यायच्या अपेक्षेने फक्त आता आम्ही मतदारांच्या पत्र पोचावलेला आहे. विजय हा आमचा निश्चित आहे. तरी यात जास्तीत जास्त राहिलेल्या लोकांनीही सामील व्हावं आणि स्वर्गीय आर आर आबा पाटील परिवर्तन पॅनेलच्या विजयात सामील होऊन गुलालात न्हावून निघावं एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो. आपल्या पॅनेलचं चिन्ह नारळ हे चिन्ह आहे आणि ते नारळ चिन्ह लोकांच्या पतूर आम्ही रुजवलेलं आहे आणि राहिलेल्या 2 दिवसातही आम्ही ते नारळाचं चिन्ह पूर्ण प्रत्येक मतदारांच्या पतूर पोचवून नारळ चिन्ह पूर्ण.
मी मधुकर दोडमिशे. आम्ही श्री विठ्ठल विकास सेवा संस्था विठुरायाचीवाडी च्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील शेतकरी विकास पॅनेल तयार केलेला आहे. आमची लढाई ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असून आमच्या पक्षाचं चिन्ह नारळ आहे आणि आम्ही 100% धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीच्या आधारे निवडून नारळ या चिन्हावरती निवडून येणार आहे, ही आम्हाला 100% खात्री आहे. स्वर्गीय आर आर आबा पाटील शेतकरी पॅनेल आम्ही तयार केलेला असून rohitpatil यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही पॅनेल तयार केला असून आमच्या रोहितदादा पाटीलांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बंड पुकारला असून आम्ही सत्तेवर येणारच हा असा आमचा फिक्स दावा आहे.
मतदान मागाय वासुदेव आला, नारळ चिन्ह घेऊन आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, हो वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, दारात आला नारळ, निवडून देऊया हो नारळ नारळ.
निवडून देऊया हो नारळ नारळ, निवडून देऊया हो नारळ नारळ, निवडून देऊया हो नारळ नारळ. हो देवा, आज आपण इथं आलेलो आहोत.
हा. बर.
आज आपण आलोय ते दान मागायला आलोय.
हा.
पण कसलं दान मागायला आलोय हे तुला माहिती आहे का?
वासुदेवा, आज सकाळ सकाळी आलाय.
हा. हा.
बरे, दान कशाचं दान मागणार आहात?
आज मी धान्याचं किंवा पैशाचं दान मागायला आलेलं नाहीये.
हा. बर.
कारण धान्याचं आणि पैशाचं दान घेतलं तर माझं एकट्याचं पोट भरेल, आपल्या चार लोकांची पोट भरतील.
हा. बर. हा.
पण या जनतेकडून, या सभासदांकडून जर का मतांचं दान मिळालं तर त्या निमित्तानं आपल्या सगळ्या गावचं पोट भरणार आहे.
हा. बर. हा. मग आज काय मतदान मागण्यासाठी आला आहात का?
मतदानच मागायला आलोय.
बर.
तर या सभासदांनी आपले स्वर्गीय आर आर पाटील आबा शेतकरी परिवर्तन पॅनेलच्या सर्व उमेदवारांना मतांचं दान द्यायचं आहे.
हा. हा. बर.
त्यांच्या झोळीमध्ये मतांचं दान घालायचंय आणि गावचा विकास करायचा आहे.
बर. हा.
तर आता या गावच्या विकासासाठी, आपल्या सोसायटीच्या परिवर्तनासाठी नारळाचं पाणी आज ज्या परमेश्वरानं करणी केली ते नारळाचं पाणी प्रत्येकाच्या मुखात घोट घोटभर पडावं आणि ते जर पडावं असं वाटत असेल तर हा प्रचाराचा नारळ फोडून आपण पुन्हा एकदा स्वर्गीय आर आर पाटील शेतकरी परिवर्तन पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे.
हा. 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 म्हणजे चिन्ह नारळ आहे म्हणताय?
हा, आणि हे चिन्ह बघायचं, 1 तारखेला मतदान केंद्रात जायचं आणि नारळ चिन्ह बघून फुली मारायची आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे आणि यावेळी परिवर्तन घडवायचं आहे.
बर. हा. बर. हा. बर. 100% परिवर्तन होणार.
होणार, सत्याच्या मार्गाने जाणार, सत्याच्या मार्गावर चालणारी ही माणसं यांच्याच हातात आता आपल्याला सत्ता द्यायची आहे.
हा. बर.
येतं का ध्यानात देवा?
हो.
हवा काय म्हणायचं?
हा.
हा, वासुदेव आला हो वासुदेव आला,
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 मतदान मागाय वासुदेव आला,
मतदान मागाया वासुदेव आला,
मतदान मागाय वासुदेव आला,
मतदान मागाया वासुदेव आला,
नारळ चिन्ह घेऊन आला.
नारळ चिन्ह घेऊन आला.
हो, तेव्हा लक्षात ठेवायचंय नारळ चिन्ह.
हा.
1 तारखेला मतदान केंद्रात जायचं, स्वर्गीय आर आर पाटील आबा शेतकरी परिवर्तन पॅनेलच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आणि हेच मतांचं दान देऊन त्यांची झोळी भरायची आहे.
हा. हा. बर. हा. बर.
धन्यवाद.